नमस्कार, मी गौरी पैकर मुंबई आउटलुकमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज दिनांक 18 डिसेंबर, पाहूया टॉप 10 घडामोडी. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी राज्यसभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या एका विधानावरून सध्या राजकीय वातावरण तापल्याचं पाहायला मिळतंय. अमित शहा यांनी केलेल्या विधानाबाबत विरोधकांच्या टीकेला खुद्द पंतप्रधान नरेंद्र मोदींनी हल्लाबोल करत प्रत्युत्तर दिलंय. जर काँग्रेस आणि त्यांच्या भ्रष्ट व्यवस्थेला असं वाटत असेल की त्यांच्या या दुष्ट अपप्रचारामागे गेल्या अनेक वर्षांपासून ते करत असलेले गैरप्रकार लपवू शकतात, विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करण्यासारखे प्रकार, तर ही त्यांची मोठी चूक ठरेल. भारताच्या नागरिकांनी वेळोवेळी हे पाहिलं आहे की कसं एका कुटुंबियाच्या ताब्यात असणाऱ्या एका पक्षाने डॉक्टर आंबेडकरांचा वारसा पुसून टाकण्यासाठी आणि अनुसूचित जाती जमातींचा अवमान करण्यासाठी शक्य त्या सर्व कुटील गोष्टी केल्यात, असं विधान पंतप्रधान नरेंद्र मोदींनी केलंय. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषद घेतली. भाजपचे नेते गेले 2.5 ते 3 वर्ष आणि त्या आधीपासूनच काही उर्मट नेते महाराष्ट्राचा महापुरुषांचा, महाराष्ट्रातील देवतांचा अवमान करत आहेत. तो अपमान सहनशीलतेच्या पुढे गेलाय. जेव्हा कोश्यारी नावाचा एक गृहस्थ महाराष्ट्राच्या राज्यपालपदी बसवले गेले होते तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा अपमान केला होता. आपल्या देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी अत्यंत उर्मटपणाने देशाला ज्यांनी घटना दिली त्या देशाच्या महामानवाचा अपमान केलाय. आंबेडकरांचं नाव घेणं फॅशन झाली आहे असं हिंसक आणि उद्दाम उल्लेख अमित शहा यांनी केलाय. हा भाजपचा डोंगरावरचा बुरखा हा फाटलाय असं विधान उद्धव ठाकरेंनी केलंय. उद्धव ठाकरे यांनी नागपूरच्या विधिमंडळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. या भेटीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील भाष्य केलंय. ते म्हणाले, खूप चांगली गोष्ट आहे की उद्धव ठाकरे देवेंद्र फडणवीस यांना भेटलेत. सगळे विरोधक सत्ताधाऱ्यांना भेटतात, मुख्यमंत्री देखील प्रत्येकाला भेट देत असतात. हे चित्र पाहिलं की काही दिवसांपूर्वी टोकाची टीका करणारे, देवेंद्र फडणवीसांना संपवण्याची भाषा करणारे, सत्ता आल्यावर तुरुंगात टाकण्याची भाषा करणारे, सरकार आल्यावर तुम्हाला तुरुंगात टाकू असं म्हणणारे आता काय करतायत ते बघा. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर उद्धव ठाकरेंमध्ये बदल झालेला दिसतोय असं विधान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. विधानसभेच्या निवडणुकीनिमित्ताने आमने सामने ठोकलेले सुहास कांदे आणि छगन भुजबळ यांच्यातील वाद हा पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्याचं समर्थन सुहास कांदेंनी केलंय. सुहास कांदे म्हणाले, महायुतीत कोणीच नाराज नाहीयेत, एकटे छगन भुजबळ हे नाराज आहेत. छगन भुजबळांना मंत्रिपद दिलं म्हणजे सर्व ओबीसींना दिलं असा त्यांचा समज आहे. लोकसभेत त्यांनी केलेली गद्दारी आणि विधानसभेला त्यांच्या पुतण्याने केलेली गद्दारी यांचं हे फळ आहे असं वक्तव्य सुहास कांदे यांनी केलंय.
सध्या आंबेडकर आंबेडकर म्हणायची फॅशन झाली आहे. एवढं देवाचं नाव घेतलं असतं तर 7 जन्मांसाठी स्वर्ग मिळाला असता, असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत केलं. त्या वक्तव्याचा देशभरातून निषेध करण्यात आलाय. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनातही विरोधकांनी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करत भाजप आणि संघावर टीका देखील केली आहे. या संदर्भात विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे म्हणाले, आम्ही लोकसभेच्या निवडणुकीपासूनच सरकार संविधान बदलणार हे सांगतोय. आज त्यांच्या पोटातलं ओठावर आलंय. आम्ही गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करतो, असं विधान अंबादास दानवे यांनी केलंय. गाबा कसोटी अनिर्णित राहिल्याचे जाहीर होताच पत्रकार परिषदेत अश्विनने निवृत्त होत असल्याचं सांगत सर्वांनाच धक्का दिला. अश्विनच्या निवृत्तीवर विराट कोहलीने एक भावनिक पोस्ट शेअर केली आहे. मी 14 वर्ष तुझ्यासोबत खेळलोय आणि तू आज निवृत्त होत आहेस हे मला सांगितलंस, तेव्हा मी थोडा भावूक झालो आणि एकत्र खेळतानाच्या त्या सर्व वर्षांच्या आठवणी चटकन माझ्या डोळ्यासमोर आल्या. तुझ्याबरोबर खेळतानाच्या प्रत्येक क्षणाचा मी आनंद लुटलाय. तू नेहमी भारतीय क्रिकेटचा एक दिग्गज म्हणून ओळखला जाशील. तुला माझ्या पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा. प्रत्येक गोष्टींसाठी आभार मित्रा, अशी भावनिक पोस्ट विराट कोहलीने शेअर केली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी आज नाशिकमध्ये जोरदार शक्ती प्रदर्शन केलंय. समता परिषदेचा मेळावा नाशिकमध्ये आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी छगन भुजबळ यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. आपण सगळे एकत्र झालो, ओबीसी मंडळी एकत्र आली आहे, त्यामुळे एक हे तो सेफ आहे हे आपल्याला अशाही पद्धतीने समजलंय, असंही छगन भुजबळ म्हणाले. मराठ्यांना वेगळं आरक्षण द्या हे म्हणणारा पहिला नेता मी होतो. आम्ही कधीही कुणाला विरोध केला नाही. अजित पवार बोलले चर्चा करू, पण अजूनही त्यांनी चर्चा केलेली नाहीये. मैं मौसम नहीं हूँ जो पल में बदल जाऊ, अशी शायरी म्हणत छगन भुजबळांनी अजित पवारांना टोला लगावला. विधिमंडळात उद्धव ठाकरेंनी काँग्रेसचे नेते नाना पटोले यांची भेट घेतली नाहीये, पण ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राहुल नार्वेकरांना भेटलेत. याबद्दल आमदार संजय शिरसाट यांना प्रश्न विचारला असता ते म्हणाले, हा त्यांचा आपापसातील मामला आहे, आघाडी राहिली आहे कुठे? महाविकास आघाडी मुळात राहिलेली नाहीये. महाविकास आघाडीने एकमेकांना पाडण्याचं जे काम केलंय त्याचा परिणाम ह्या निवडणुकीतून दिसून आलाय. शरद पवार हे काय निर्णय घेतील हे अधिवेशनानंतर किंवा त्याआधीच कळून येतील, असं मोठं विधान संजय शिरसाट यांनी केलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मंगळवारी राज्यसभेत बोलताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या विधानाचं सर्वत्र पडसाद आता उमटताना दिसतात. या विधानावरून राजकीय वातावरण देखील चांगलंच तापल्याचं पाहायला मिळतंय. विरोधकांकडून अमित शहा आणि केंद्र सरकारवर टीकेचे जोर देखील उठवले जात आहेत. अशातच प्रकाश आंबेडकरांनी भाष्य करत म्हणाले, मी काँग्रेसला दोष द्यायला तयार नाहीये, कारण काँग्रेस हा राजकीय पक्ष आहे आणि त्या पक्षाचे त्यावेळेचे धोरण होते. फक्त काँग्रेस पक्षच नव्हता तर कम्युनिस्ट पक्षा देखील हा विरोध केला होता.
कामगार लढ्यात एकत्र लढल्यानंतरही कम्युनिस्ट पक्षाने स्वतःची 60,000 मतं मध्य मुंबई मतदारसंघात कुजवली होती, असं विधान त्यांनी केलंय. अभिनेता आमिर खान निर्मित आणि किरण राव दिग्दर्शित लापता लेडीज सिनेमा ऑस्करसाठी भारतातून पाठवण्यात आला होता. यावेळी सर्व कलाकार आणि सिनेमाची संपूर्ण टीम ही उत्साहात होती. त्यांनी परदेशातही सिनेमाचं प्रमोशन केलं. मात्र आज सिनेमा 97वा ऑस्कर अवॉर्ड 2025च्या शर्यतीतून बाहेर गेल्याची बातमी समोर आली आहे. यावर किरण राव यांनी प्रतिक्रिया देत म्हणाले, आमच्यासाठी हा शेवट नाहीये, उलट पुढे जाण्यासाठीची आणखी एक पाऊल आहे. आम्ही जगासमोर आणखी दमदार गोष्टी घेऊन येण्याचा नक्कीच प्रयत्न करू, असं किरण राव म्हणाले.